नमस्ते, मी मृणाल देशमुख आज आली आहे भोसरी पोलीस स्टेशनला. आज मी आपल्या दीपाली वाजेताईंना भेटले. त्यांचा महिला दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना विनंती केली की आमच्या महिलांना थोडीशी कायद्याबद्दल माहिती सांगितली तर महिलांनाही ते सोपं जाईल. नक्कीच त्या सांगतील अशी मी त्यांच्याकडे विनंती करते.
नमस्कार, माझं नाव दीपाली सुरकुले. मी भोसरी पोलीस स्टेशन येथे गेले 2 वर्षा 1 वर्षापासून कामास आहे. आज महिला दिनानिमित्त मॅडम आमच्याकडे आल्या. दोन्ही मॅडमनी आमच्यासाठी इतका वेळ काढून आल्या, आमचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, आमच्या कामाचं कौतुक केलं. तर मी आज महिलांना एवढं सांगू शकते की महिला दिनापुरता आपण तत्पर नसावं. आपण कायम आपल्या स्वतःच्या जिद्दीवरती काहीतरी करण्याची उमेद ठेवली पाहिजे. कुठली संकट आली तर त्यांना तोंड कसं द्यायचं आणि मॅडमांसारख्या आपल्याला आधारस्तंभ आहेत, त्या महिलांसाठी काम करतात, महिलांच्या त्या तर आहेत आणि आम्ही तर तुमच्यासाठी 24 तास पोलीस स्टेशनला म्हणा कधीही अवेलेबल आहे. तुम्हाला कोणती अडचण आली, कुठली बाबा तुम्हाला कुठे त्रास झाला, कोणी छेड काढते किंवा काही तुमची तक्रार आहे, कोणी तुम्हाला फसवले, तर तुम्ही आम्हाला फोन करू शकता. आमचा पोलीस स्टेशनचा डायल 112 एक कायम 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि 1091 नंबर जो आमचा आयुक्तालयाचा नंबर आहे, त्यावरती महिलांच्या तक्रारींचं निवारण केलं जातं. आणि महिलांनी न घाबरता आपली काही तक्रार असेल ती आमच्यासमोर मांडली तर आम्ही त्याचं नक्कीच निरसन करू. आणि मला महिलांना सांगायचं की आपण पण एक ज्या महिलांबाबतीत ज्या तक्रारी होतात किंवा काही गुन्हे घडतात किंवा काही, तर त्यासाठी आपण पण एक जागरूक महिला म्हणून बाबा कुठे काही घडत असले तर आपण ते त्या गोष्टी कशा टाळता येतील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. किंवा कोणती गोष्ट चुकीची ही आपल्याला एक महिलांमध्ये एक अशी नजर आहे, एक आपल्या सर्वांना माहिती की महिला एका क्षणात ओळखू शकतात की बाबा समोरची व्यक्ती आपल्याला कोणत्या नजरेने बघते. आपण लगेच ओळखलं पाहिजे. कोणत्याही प्रलोभनाला आपण प्रलोभनांकडे आपण आता भरपूर मोबाईलवरती सर्व प्रकारचे फ्रॉड होतात, पण आपण त्याच्यामध्ये चुकीचं काय, बरोबर काय हे आपण नक्कीच ओळखलं पाहिजे. अशा घडणाऱ्या क्राईम, फसवणूक याच्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे. आणि महिला दिनानिमित्त मॅडमने आपल्याला छानपैकी भेट देऊन आपले चांगल्या प्रकारे स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.